Welcome to KidsWorld.
Kids वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक रोमांचक साहस घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये एक महत्त्वाचा धडा आहे. आमच्याशी संपर्कात रहा आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि बेल वाजवायला विसरू नका. आता आपल्या कथेत उतरूयात. प्राऊड रोज. एकेकाळी एका घनदाट जंगलाच्या मध्यभागी एक सुंदर गुलाब उंच उभा होता. तिला वाटत होते की ती संपूर्ण जंगलातील सर्वात आश्चर्यकारक वनस्पती आहे. अरे, तो कुरूप निवडुंग बघा, गुलाब उपहासाने म्हणाला, इतक्या काटेरी आणि कंटाळवाण्या गोष्टीचे कोणी कौतुक का करेल? एका उंच जुन्या झाडाने उसासा टाकला, प्रिय गुलाब, सौंदर्य फक्त तुम्ही कसे दिसता यावर अवलंबून नाही. प्रत्येकाकडे एक खास देणगी असते, निवडुंगाला देखील. दिवस गेले आणि सूर्य पूर्वीपेक्षा जास्त उष्ण झाला. गर्विष्ठ गुलाब कोमेजू लागला, तिच्या पाकळ्या त्यांची चमक गमावू लागल्या. गुलाब संघर्ष करत असताना निवडुंग ताजे आणि मजबूत राहिला. पक्षी त्याच्या जाड हिरव्या शरीरातून पाणी पिऊन त्याच्याकडे उडून गेले. तू अजूनही इतका जिवंत कसा आहेस? गुलाबाने कमकुवतपणे विचारले. निवडुंग हसला, मी आत पाणी साठवतो, म्हणून मला कधीही तहान लागत नाही. गुलाबाने लाजेने आपल्या पाकळ्या खाली केल्या. तुझ्या दिसण्यावरून तुझा न्याय करणे मी चुकीचे केले. तुझ्यात अशी ताकद आहे जी माझ्यात कधीच नव्हती. तेव्हाच काळे ढग जमले आणि पाऊस पडला. जंगल पुन्हा जिवंत झाले आणि गुलाब ताज्या सौंदर्याने फुलला. आणि म्हणून गर्विष्ठ गुलाबाला एक मौल्यवान धडा मिळाला, कधीही कोणाच्याही त्यांच्या दिसण्यावरून न्याय करू नका. ताकद आणि सौंदर्य वेगवेगळ्या स्वरूपात येते. ही the proud रोजची कहाणी आहे. अधिक जादुई कथांसाठी लाईक, सबस्क्राईब आणि संपर्कात राहायला विसरू नका.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.